राधाने घरातले आवरले आणि ते दोघे पुलावर पाणी बघायला आले. बापूने म्हटल्याप्रमाणे पुलावर चिटपाखरूही नव्हते, पण पावसाने घातलेला थैमान त्यांना दिसत होता. रस्त्यावर झाडे आडवी पडली होती. डहाळ्या फांद्या सगळीकडे पसरल्या होत्या. ते दोघे तसेच पुढे गेले आणि कसला तरी संशय आला म्हणून बापूने खाली वाकून पाहिले तर साकव खरोखरच मोडल्याचे त्याला दिसले. त्याने राधाला तसे सांगितले. ती पुढे येऊन पाहू लागली तसा तिला कसला तरी घाण वास आला. बापूलाही काहीतरी कुजल्यासारखा वास येऊ लागला. कसला वास येतोय हे बघण्यासाठी तो खाली वाकला आणि त्याने हृदयभेदक किंकाळी फोडली. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. हाताने डोकं धरून तो मटकन खालीच बसला. त्याला असे बघून राधा घाबरली. काय झाले म्हणून विचारू लागली. माझा विठोबा, एवढेच शब्द बापूच्या तोंडून निघाले आणि तो जोर जोरात रडू लागला. राधाने खाली पाहिले तर हातातली कळशी घट्ट धरून विठोबा सुरमाडावर आडवा पडलेला तिने पाहिला. विठोबा गेला होता. या विठोबाच्या मृत्यूचे रहस्य मात्र फक्त दिनकरलाच माहीत होते. त्या दिवशी खोताच्या घरी देवघरात नेहमीप्रमाणे दिनकर पूजा करत होता. खूप पाऊस पडत असल्याने विठोबाने वहिनींना आजच्या दिवशी बोंडलीच्या पाण्याऐवजी पाटाचे पाणी चालेल का म्हणून विचारले. म्हणाला, साकव डगमगतोय आणि धरणावरूनही पाणी चाललंय, त्यामुळे तिथूनही बोंडलीकडे जाता येणार नाही. पण वहिनींनी त्याचे ऐकले नाही. पाटाचे पाणी गढूळ असते आणि तुझ्या चालण्याने साकव काही मोडत नाही, त्यामुळे कळशी घे आणि बोंडलीवर जाऊन पाणी भरून ये, असे म्हणून त्याला जबरदस्ती पाणी भरायला पाठवले. विठोबा कळशी घेऊन निघाला तेव्हाच आज विठोबाचे काही खरे नाही असा विचार दिनकरच्या मनात आला. त्यामुळे तिसऱ्या दिवशी विठोबा गेल्याची बातमी ऐकून दिनकरला आश्चर्य वाटले नाही, पण ही गोष्ट त्याने बापूला सांगितली नाही. कारण बापूला त्याच्या बापाच्या मृत्यूला कोण जबाबदार आहे हे कळले असते तर त्याने अण्णांसहित सगळ्यांच्या माना मुरगळल्या असत्या. विठोबाची कळशी घेऊन बापू गारंबीला आला आणि छाती पिटून रडू लागला. आपल्या या प्रिय मित्राचे सांत्वन कसे करायचे ते दिनकरला कळत नव्हते. बापू झोपडीत शिरला आणि फडताळापाशी येऊन थांबला. त्यात असलेला ॲल्युमिनियमचा डबा थरथरत्या हाताने त्याने उघडला तर त्यात बुरशी आलेला लाडू त्याला दिसला. ते पाहून बापू पुन्हा गुरासारखा ओरडू लागला. थोडे शांत झाल्यावर त्याने कळशी फडताळात ठेवून त्यावर डबा ठेवला आणि लाडू सदऱ्याच्या खिशात टाकला. अचानक त्याला अंगठीची आठवण झाली. त्याला फडताळात ती कुठेच दिसली नव्हती. तो लगेच कोपऱ्यात बसलेल्या आईकडे गेला तर त्याला ती अंगठी तिच्या बोटात दिसली. बापूने आईकडे ती अंगठी मागितली. म्हणाला, विठोबाने ती माझ्यासाठी बनवली होती. पण आईने ती अंगठी द्यायला नकार दिला. म्हणाली, ही अंगठी मी जपून ठेवीन. आता दिवसांचे खर्च आहेत आणि माझ्या जीवाला आधार म्हणून माझ्याकडे काहीतरी पाहिजे. बापू म्हणाला, दिवसांचे खर्च मी करीन. तुला हवे तर या अंगठीच्या दुप्पट वजनाची अंगठी मी तुला देईन, पण ही अंगठी मला दे. पण आईने काही ऐकले नाही. उगाच लोकांमध्ये तमाशा करू नकोस.
असे म्हणाली. बापू एवढेसे तोंड करून बाहेर आला. दिनकरला पाहताच त्याच्या गळ्यात पडून रडू लागला. दिनकर म्हणाला, रडू नकोस, धीर सोडू नकोस, काहीही झाले तरी मी कधीच तुला अंतर देणार नाही. विठोबाचे कार्य झाले, पण त्याच्या पिंडाला कावळा काही शिवला नाही. त्या संध्याकाळी बापू राधाकडे येऊन खूप रडला. खिशातला बुरशी आलेला लाडू राधाला दाखवताना, विठोबा माझ्यासाठी मरेपर्यंत खपला, पण मी मात्र त्याच्यासाठी काहीच करू शकलो नाही, असे बोलताना त्याचा गळा दाटून आला. पुढे 6 महिने बापूचे डोके ठिकाणावर नव्हते. तो वेड्यासारखा बसून राहायचा, नाहीतर नुसता झोपून राहायचा. दर 2-4 दिवसाला विठोबा त्याच्या स्वप्नात यायचा. पण तुला काय पाहिजे असे विचारले की काही न बोलताच गायब व्हायचा. विठोबा जिवंत असेपर्यंत आपण त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि आता तो मेल्यावर त्याच्याशिवाय आपल्याला दुसरे काही सुचत नाहीये. पण असल्या प्रेमाचा काय उपयोग असे वाटून बापूला स्वतःचाच राग येत होता. आज महाशिवरात्रीचा दिवस होता. 2 वर्षांपूर्वी बापूने शब्द दिल्याप्रमाणे तो राधाला व्याघ्रेश्वराच्या दर्शनासाठी घेऊन जायला तिच्या घरी आला होता. राधा तिच्या 19व्या वर्षी गारंबीला आली आणि 6 महिन्यातच रावजीच्या नजरकैदेत पडली. आज तब्बल 5 वर्षांनी बापूमुळे ती बाहेर पडत होती आणि तेही व्याघ्रेश्वराच्या दर्शनासाठी. बापू राधाला त्याच्या नेहमीच्या रस्त्याने व्याघ्रेश्वराला नेत होता. भूतवाडीला आल्यावर बापूने लांबूनच राधाला त्याच्या मावशीचे घर दाखवले. रस्त्यातून जाताना उजव्या बाजूला पुलासारखे काहीतरी दिसल्याने राधाने हे काय म्हणून विचारले. तेव्हा अडखळतच बापूने तिला नवीन साकव बांधल्याचे सांगितले. त्याला पुढे बोलता येईना. पहाटे पहाटे दर्शनाला गेल्यामुळे मंदिरात अजिबात गर्दी नव्हती. व्याघ्रेश्वराचे दर्शन घेऊन झाल्यावर दोघे बोंडलीच्या कट्ट्यावर येऊन बसले. बापू काहीच बोलत नव्हता. त्याने बोंडलीकडे नजर टाकली. कसला तरी गुडगुड आवाज आल्याने त्याने विहिरीत वाकून पाहिले. आतले दृश्य पाहून बापू घाबरला. त्याला घाम फुटू लागला. त्याची अशी अवस्था पाहून राधाही घाबरली. कोण आहे आत असे तिने विचारले असता कोणीतरी पाणी भरत आहे असे घाबरतच त्याने सांगितले. बापूला चक्कर आल्यासारखे झाले. तो झेपा खातो हे लक्षात येताच राधाने त्याला घट्ट पकडून ठेवले. बापू शुद्धीवर नव्हता. काय करावे, कोणाला बोलवावे ते राधाला कळेना. बापूला आणि तिला असे एकत्र पाहिले तर लोक काय म्हणतील असे तिला वाटले. थोड्या वेळाने तिने बापूला जोरात हलवले तसा बापू शुद्धीवर आला. राधाने त्याला काय झाले, बरे वाटतंय का आता असे विचारले. बापूने राधाला विचारले की इथे कोणी आले होते का? राधाने नाही म्हणताच बापू अस्वस्थ झाला. म्हणाला, मग मला झाला तो भास होता का? राधाने घाबरतच तुला कोण दिसले असे विचारले.
बापू म्हणाला, विठोबा. पहिल्यांदा विहिरीत पाहिला, मग साकवावरून आपल्याकडे येताना पाहिला. राधा म्हणाली, तुला भास झाला असेल. पण बापू मानायला तयार नव्हता. या सगळ्या प्रकाराने तो गोंधळून गेला होता. बापूला जरा बरे वाटू लागल्यावर ते दोघे तिथून निघाले. बापूने राधाला तिच्या घरी सोडले आणि तो हॉटेलात गेला. त्या दिवशी दिवसभर बोंडलीच्या पायऱ्यांवरून वर येणारा, साकवावरून धावत येणारा विठोबा त्याच्या नजरेसमोरून काही जात नव्हता. आपल्याला जो झाला तो भास नव्हता. विठोबा खरेच तिथे आला होता असे त्याला वाटत होते. शेवटी दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून तो पुन्हा बोंडलीपाशी आला आणि वेड्यासारखी विठोबाची वाट पाहू लागला. आणि खरोखरच थोड्या वेळाने मंद पावलं टाकत विठोबा साकवावरून त्याच्याकडे येताना त्याला दिसला. विठोबा अगदी बापूच्या पुढ्यात येऊन उभा राहिला, पण बापू घाबरला नाही. त्याला विठोबाला पाहून खूप आनंद झाला. त्याने विठोबाला विचारले, तू काल इथे आला होतास ना? मग न बोलतास का निघून गेलास? विठोबा म्हणाला, हो, मी आलो होतो, पण तू तुझ्या बायकोशी गप्पा मारत होतास म्हणून न बोलताच निघून गेलो. पण तू लग्न कधी केलेस? बापू म्हणाला, ती माझी नाही, रावजीची बायको राधा होती. विठोबा म्हणाला, त्याला खूप बोलायचे आहे, पण त्याला भीती वाटतेय. बापू म्हणाला, तुझा सगळा जन्म घाबरण्यात गेला, निदान आता तरी घाबरू नकोस. जे काही मनात असेल ते बोल. विठोबाने विचारले, तुझी आई कुठे असते? तुझे आणि तिचे आता पटते का? बापू म्हणाला, आई गारंबीला असते आणि मी पुलावरच असतो, आमचे काही पटत नाही. विठोबा म्हणाला, ती तशीच आहे, त्यात तू काही वाईट वाटून घेऊ नकोस, पण ती तुझी आई आहे, त्यामुळे ती कशीही वागली तरी तू मात्र तुझे मुलाचे कर्तव्य पार पाड. बापू नुसते ऐकत होता. पुढे विठोबा म्हणाला, मला तू खूप मोठा झालेला बघायचे होते, माझी फक्त तेवढीच इच्छा राहिली होती, पण काही हरकत नाही, तू खूप मोठा हो. सगळी माणसे तुला पाण्यात पाहतात हे मला माहीत आहे, पण ते सगळे तुझ्यापुढे बच्चे वाटतील एवढा तू मोठा हो. माझा आशीर्वाद आहे तुला, पण कितीही मोठा झालास तरी कोणाचा सूड घेऊ नकोस. सूड खूप वाईट असतो, आपल्या हाती काहीच लागत नाही. बापूला विठोबाचे हे शहाण्यासारखे बोलणे आवडत होते. हे शहाणपण त्याला आधीही होते, पण त्याचा सगळा जन्म घाबरण्यात गेल्याने तो असे कधी बोलला नव्हता असे विठोबा म्हणाला. शेवटी खूप मोठा हो म्हणजे मी शांत होईन, असे बोलून विठोबा जायला निघाला. बापूने त्याला आता पुन्हा कधी भेटशील असे विचारले. तेव्हा ते मी कसे सांगू असे बोलतच विठोबा साकव उतरून पलीकडे गेला आणि धरणाच्या दिशेने झपाझप पावलं टाकत नाहीसा झाला. बापू वेड्यासारखा त्या दिशेला पाहत होता. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे बापू हॉटेलात आला आणि काम करू लागला, पण तो तंद्रीतच होता.
मोठा हो, हे विठोबाचे शब्द त्याच्या कानात घुमत होते. बापू सकाळपासून कसल्या तरी विचारात असल्याचे पाहून रावजीने त्याला विचारले की तो एवढा कसला विचार करत आहे? बापू म्हणाला, मोठा होण्याचा. रावजीला काही कळले नाही. बापू म्हणाला की सकाळपासून तो विचार करत आहे, पण आता त्याने नक्की केले आहे. त्याला आता मोठे व्हायचे आहे आणि त्यामुळे तो गारंबी सोडून साखरपेंडीला जाणार आहे. हे ऐकून रावजी घाबरला. म्हणाला, तू हॉटेल सोडून गेलास तर धंदा कसा होणार? तू नसलास तर गिराईक येणार नाहीत हॉटेलमध्ये. रावजीने बापूला हॉटेलमध्ये 8 आणे भागीदारी सुद्धा देऊ केली, पण बापू तयार झाला नाही. रावजीला म्हणाला, किती दिवस माझ्या जीवावर बसणार आहेस? तुला तुझे पाहता आले पाहिजे. चांगला धंदा कर, राधाला चांगले वागव, तू खूप काही करू शकतोस. मी आता 8-10 दिवसातच जाणार आहे. हे ऐकून रावजीची वाचाच गेली. आता आपल्या धंद्याचे कसे होणार याची त्याला भीती वाटू लागली. बापू गारंबी सोडून साखरपेंडीला जाणार आहे ही गोष्ट राधाला समजल्यावर तिने बापूला तो असे का करत आहे, त्याला तिच्याबद्दल काहीच वाटत नाही का, असे विचारले. बापू म्हणाला, माझ्या आयुष्यात अशी फार कमी माणसे आहेत ज्यांच्यामुळे माझ्या जगण्याला अर्थ आहे असे मला वाटते. त्यातलीच तू सुद्धा एक आहे. पण आता माझा विठोबा गेला, त्याच्यासाठी मला खूप मोठे व्हायचे आहे आणि म्हणूनच मी साखरपेंडीला जाऊन मुसा शेठकडे पोती उचलण्यापासून जे मिळेल ते काम करण्याचे ठरवले आहे. बापू म्हणाला, त्याच्या आयुष्यात आता त्याला फक्त दोनच गोष्टी मिळवायच्या आहेत. एक म्हणजे त्याला इतके मोठे व्हायचे आहे की खोत सुद्धा त्याच्यासमोर एखाद्या चिलटासारखा वाटला पाहिजे आणि दुसरी म्हणजे त्याला गारंबीचा सरपंच व्हायचा आहे. राधा हे सगळे शांतपणे ऐकत होती. बापू तिला सोडून जाणार म्हणून तिचा जीव तुटत आहे हे पाहून बापूने तिला विचारले, आपला तसा काही संबंध नाहीये, तरी सुद्धा तू मला एवढा जीव का लावतेस, मला एवढे का जपतेस? राधा म्हणाली, आपल्या आयुष्यात असा एखादा तरी माणूस असावा ज्याच्यावर आपल्याला निसंकोचपणे प्रेम करता आले पाहिजे. माझ्या आयुष्यातला तो माणूस तू आहेस आणि आता तू सुद्धा मला सोडून जात आहेस. हे बोलताना राधाचे डोळे भरून आले. बापू म्हणाला, त्याला थांबवण्याचे सामर्थ्य फक्त तिच्यात आहे, पण तरीही तिने त्याला थांबवू नये असे तो म्हणाला. राधा म्हणाली, नाही थांबवणार, पण साखरपेंडीला गेल्यावर तुला माझ्यामुळे माघारी यावे लागू नये म्हणून काही गोष्टी मला बोलल्या पाहिजेत. तू इथून गेल्यावर हॉटेल बंद पडणार आणि आम्ही संकटात येणार हे नक्की, पण खबरदार जर त्यावेळेला तू कच खाऊन माघारी फिरलास तर मला ते आवडणार नाही. फक्त दर 8 दिवसांनी मला तू भेटायला येशील असे वचन मात्र दे. बापूने राधाला वचन दिले. बापूलाही राधाला सोडून जाताना वाईट वाटत होते, पण त्याच्या पुढे दुसरा मार्ग नव्हता. मोठे होण्यासाठी त्याला बाहेर जावेच लागणार होते. शेवटी राधाने हातावर दिलेले दही खाऊन त्याने तिचा निरोप घेतला.